झालं बाबा एकदाचं कांदा भरून. कांद्याचंच टेन्शन होतं, कधी एकदाचं ते भरून घ्यावं काय, पण काय नाही. आता आहे ना डोक्याचा एक ताण गेला माझ्या. चार महिने आहे ना आता नुसतं कांद्याला पाणी द्यायचं बस. तर बाकीच्या पिकांना आहे ना लय ताप राहतो, पण कांद्याचं बरं आहे बाबा. हे मस्तपैकी पाच सहा वेळा एकदा पाणी भरलं की टेन्शनच गेलं. चला आता मस्तपैकी घरी जातो, जरा नाश्ता करतो, भूक लय लागली.
बाई या स्वातीने मस्त दिलाय जास्वंदीच्या फांद्या. आता आहे ना मस्त लावून देते, देवपूजेला तरी फुलं होतील. पण आहे ना मा हाताने एक झाड होत नाही, नुसते मरू मरू जात. मागं यांनी किती रोपटे आणून दिले होते, एकही जगलं नाही. आता या आले का यांना म्हणाल चांगला मोठा कमरा एवढा खड्डा घ्या आणि द्या लावून एवढ्या दोन फांद्या. त्या स्वातीने दिल्या बिचारीनी, तिच्या दारापुढं लय झाड आहे जास्वंदीचे.
शांते, हय शांते, काय करते?
हा आले का?
हा
काय नाही हो, यावा ना. किती मस्त आहे पानं जास्वंदी, कलर किती भारी.
हम्म चांगलंय.
स्वातीने दिलाय फांत्या.
मग काय करायचं त्याचं आता?
काय करायची म्हणजे लावायचे दारापुढं देवाला फुलं होतील.
लावायचं आहेत का आता?
हा
मग लावून घ्यायचं होतंस.
अहो मा हाताने जगती नाही ना.
हा
आता काय करा तुम्ही, चांगला तुमच्या एवढा खड्डा घ्या आता.
हा माझ्या एवढा
अहो या फांत्या लावायला हो.
फांत्या लावायला का?
हा तुम्हाला काय वाटलं?
मला वाटलं माझ्यासाठीच खड्डा घे म्हणते का काय, मला पुरायचं आहे का?
अहो काय बोलून राहिले, एवढा सोन्यासारखा नवरा आहे मा, आणि तुम्हाला कसं काय पुरील खड्ड्यात मी? हा चांगला खड्डा घ्या तुमच्या मापाचा आणि ह्या फांत्या त्याच्यात गाडा.
हम्म हा बरं बरं.
हा म्हणजे कसं तुम्हाला सांगते, लगेच जीव धरील ते झाड.
हा का?
हा
नाही तशी तुला फुलांची लयच आवड आहे.
तुम्हाला माहिती आहे ना, तुम्ही मला किती आणून दिले होते रोप, एक जगलं नाही, मोगऱ्याचं नाही फिगऱ्याचं नाही, काचच नाही जगलं.
हा
बरं मी काय म्हणते, अहो सकाळपासून आहे ना सारखा कावळा गागू राहिला.
हा शांते, याला काय सासू सासरा येतोय का काय इकडं मग माझा?
हा हम्म मा आई बापा काला येतील तुमच्या दारामध्ये?
हा मग कशाला कावळा गापतोय तो? आणि दुसरं कोण येणार आहे मला सांग बरं?
म्हणजे मा आई बापा सोडून दुसरे पाहुणेच नाही का कोणी जगात?
कोण नाही येत.
हा
कोण येत आतापर्यंत? हा
ते काला तुमच्या दारात येतील, त्यांचं तिकडं पेटलं तर येणार नाही.
शांते खरं बोल.
हा
हे बघ, माझं जर कोण नातेवाईक समज माझी मावशी म्हण, आत्या म्हण, मामा म्हण, ती येणार असली तर मला फोन करते, करतात का नाही?
हा हा हा
हा पण माझा सासू सासरा कधी येणार असला ना आयुष्यात कधी फोन लावत नाही, अचानक धाड मारतो.
हम्म
म्हणून म्हणलं सासू सासराच येईल बहुतेक.
हम्म त्यांना माहिती आहे, ते म्हणायचे पहिले काय फोनच होते का, त्यांना जेव्हा खत वाटली तेव्हा येते ते भेटाय मला.
हम्म आई बापाचं नाव काढलं की लगेच तोंड वाकडं.
मग तुम्हाला काही दुःख होत आहे का त्यांचं?
नाही मला कशाला दुःख होतंय, मी तर म्हणतो येऊ दे, पण येताना कमसे कम फोन करून यावा.
आणि मग तुम्हाला काही काही दहा भाकरी खायला येणार का ते?
ते आले का बिचारे त्यांचे ते खाऊन पिऊन येते, त्यांच्या लेकीला भेटत्या निघून जात्या.
जाऊ दे तुझ्या. हा नाही जातात ना, लेकीलाच भेटतात आणि निघून जातात. मला सासऱ्याचं काय वाटत नाही, पण सासूच जरा बेकार वाटतं.
हा काय सासूचं काय वाटते? हा
सासूच तशी आहे ना.
तशी म्हणजे कशी? हा नाही बोला ना बोला ना, काय सासूनी काय केलं?
आता तुला बोलत काय राग यायचा
तुमचे काय केळीचे बाग कापले का तिने?
नाही ना.
मग
खरं बोलू का?
हा बोला ना खरं.
हे बघ, तो सासरा आहे ना, एक महिना नाही मी म्हणतो वर्षभर राहू दे माझ्या पैसे, त्या सासऱ्याला मी सहन करीन.
हा आणि मग
पण सासू आहे ना लय आक्रम आहे.
नीट बोला नीट बोला थोडं. सासू म्हणजे आईच्या ठिकाणी राहती, अख्ख्या गावात माझ्यासारखी बाई नाहीये.
हा हा माहिती आहे मला, तुझ्या आईसारखी बाई नाहीच आहे खरं.
आणि मग आणि मग
तुझ्या आई आली आणि जर गेली ना की तुझं आणि माझा आठ दिवस पटत नाही, ही खरं आहे.
हा हम्म तुम्हाला तसं डोळ्यात खूपच ती.
हम्म लगेच एकाचं दोन सांगते की,
काय एकाच दोन सांगितलं
तुलाच सांगते, मला नाही सांगत.
मला सांगती
हम्म बर जाऊ दे, मरू दे ते. तू मस्तपैकी खाऊन पिऊन बसली असशील, मला भूक लागली, पोटाची काही काळजी आहे का नाही तुला?
आहे ना, दे ना तुम्हाला जेवाय देत, चला.
हा हा चल मग नंतर लावते झाड.
हम्म आणि जेवले का पहिला खड्डा खाना बर का.
हा हो हो तेवढंच काम आहे, पहिले जीव दे तरी मला.
हा हम्म चला.
हायले तो गंगारामायला रानात राहतो बा. हं? <clears throat> तरी गावातल्या माणसांना विचारलं होतं कुठं राहतो म्हण, तिकडं खाली जा मळ्यात. मग इकडं आहे ना <clears throat> आलोय आता, ये इकडं पोपटी कलरचं घर दिसतंय, त्यांनी पोपटी कलरच सांगितले, मग तिकडंच आहे ते घर भर का. जातो आता तिकडं शोधित शोधित. लई दिसाची आठवण झाली मित्राची, म्हणून आलं भेटण्याला ग, म्हणून आलं भेटण्याला. अन मित्राला पाठवले वत वत पत्र, सांगतो तुम्हाला हे रामदाजी गजी. अरे गेल्या गेल्या रे मित्र भेटल मला, मित्र भेटल मला. मित्राच्या या गळ्यात घालून हात मला आनंद झाला ग रामा. धीरे धीरे दाजी रामा, धीरे धीरे दाजी चाल, धीरे धीरे दीदी. चला आता त्याच्या घर आलंय जवळ, आता जाऊन पाहतो.
हो अहो झालं का नाही अजून जेवण तुमचं?
हा हा झालं ना आता जेवण.
बाई किती खाते तुमच्या पोटात का राक्षस शिरला काय?
होय, तू माझ्या खाण्यावर का टपलीस?
मला भात ठेवला का नाही?
हाय हाय हा नाही लय खाल्लं, एक पोळीन थोडा भातच खाल्लाय.
आहे ना. बरं मी काय म्हणते, बरं तुम्ही जा ना, त्या फांत्या सुकून जातील ना, तेवढ्या द्या ना गाडून व्हा ना.
हा तो आहे ना जेवलं तरी साधं बसून देणार नाही.
हा
पहिले आहे ना ते खड्डा खांदून घेतो मी.
मग तुमचं जिरल कस काय तसं?
हा
ते पावडं न्या आणि त्या तिथं टिकावं आहे.
हो हो
आणि मी काय म्हणते, मस्त बांधावं ला बरं का.
हा लावतो.
हा चांगला मोठा खड्डा घ्या.
हो वहिनी, अहो काय चाललंय?
काय नाही, तुम्ही ते पिनू भाऊच ना?
हा ओळखलं का?
हा, आम्ही तिकडे गणपतीपुळ्याला आलो होतो तेव्हा तुमच्या घरी.
आपली गाठ झालती.
हा हा, तुम्ही घरी नेलं होतं तेच ना तुम्ही?
हो हो मीच तो.
बरोबर, तुमचा चेहरा पाहिला पाहिल्याच मी लगेच ओळखलं.
बरं झालं म्हणलं ओळखू येतो का नाही.
हा, नाही नाही, ओळखलं ओळखलं.
बरेच दिवस झाले ना हो तुम्हाला येऊन.
अहो तुम्हाला कोण ओळखीत नाही.
नाही मला तर अख्खं जग ओळखी, पण मग म्हणलं तुम्हाला ओळखू येतो का नाही.
आणि मग नाही नाही, मग आता तुम्ही आम्ही तेव्हा आलो तेव्हा तुम्ही किती ठेप ठेवली होती आमची.
हा मग हो आमच्या तिकडे ते किती ब- भारी भारी मजा पुणे गणपतीला पाहिजे ना.
मग हा ना. बरं मी काय म्हणते, मानावरा इतक्यात गेलाय तुमचा मित्र.
हा गंगाराम.
हा, तर मग त्यांना आहे ना मी आवाज देते लगेच, म्हणजे ते येतील, त्यांना लय आनंद होईल तुम्हाला पाहिल्यावर.
हा द्या. हा ना.
हा हो, मी काय म्हणते, अहो ऐकलं का? हो मी काय म्हणते, इकडे या इकडे या.
राम राम.
अ, राम राम.
तुमचं
काय म्हणते गंगाराम?
पिनू कधी आला तू?
आता चालू इतक्यात.
हॅलो, बरं झालं बरं का. हॅलो, वर्षानंतर आज गाठ पडली मित्राची माझी.
अहो त्यांना पाहिल्या पाहिल्या म्हणून मी तुम्हाला आवाज देऊन बोलावलं लगेच.
अहो काय झालं, दोन दिवसापून तिकून निघालो पुणे गणपतीवरून,
हा
हा
पण जागजागी लय पाऊस हो, लय पाऊस.
हा, लय पाऊस आहे जाग जागी. हा
मग म्हणलं चला आता आलो इथं गंगारामला आणि त्या वहिनीला भेटून जाऊ.
हम्म. हा या ना या ना, अशी बाहेर काला उभे राहिले या.
हा चला ना,
हे शांते थांब जरा.
हा
काय या या ते घरामध्ये तो एकतर दमून आला, हवेशीर बसू दे. अ, ये बाबा इकडे चल.
हा, ये इड आहे ना पत्र्यानी लय गारमाट होते.
चला चला. हा मग उन्हाचा दिवस आहे ना हो आता.
या इड बाजाव बसा,
ये बाबा.
मी चहा ठेवते बरं का हो.
हो चहा नका.
हा
इतक्यात ते इकडे गावात एक जणाला विचारलं ना गंगारामचं घर कुठे आहे, ते माणसं नेमके चहा पित होते, त्यांनी पाजला चहा.
हा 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 ना, मग पाणी बिनी नको बाया.
हा नका काहीच नका.
बर बस तरी पाहिला.
हा बसा ना, गप्पा आणू बसा.
एवढ्या दिवसांनी आमच्या घरी आले.
बस बस.
हो बसा. बर काय चाललंय तुमचं?
काय नाही, आमचं मजेत. प्रवास वगैरे चांगला झाला ना पण?
आला प्रवास होणारच मग कुठं कुठं झालं थोडा त्रास. काय झालं, कुठं कुठं पाऊस झाला ना, मग गाड्यांना खोलबे खालबे चालूच राहते.
हा, हे पाणी पावसात या असंच आहे.
हो तुमच्याकडे लय दुष्काळ हो.
हा मग
आमच्या तिकडे काय खेटूनच समुद्र आहे ना.
हा तुमच्या तिकडं लय मजा, पण तुमचे पोरं सोरं बरे ना सर?
मग हा बरे
हा
वहिनी कसे आहेत?
एकदम टनाटन आहे.
हा ना.
हा
बाई काय तुमच्या बायकोचा स्वभाव हो. हं आम्हाला जेवायला असं पार पोट भरून जायचं तरी किती आग्रह करायचा.
हा मग आता अ
मग
हा
नागलीच्या भाकरी किती तुम्हाला आवडल्या होत्या आमच्या.
हा, आणि का हो मटणाची भाजी, हा एवढं मला तर असं अजून मा तोंडातलं जायला नाही ते असं.
कसली बनवली होती?
हा ना, नाही ते आमच्या काय ना, आमच्या बाया वेगवेगळे मसाले टाकीत, आज काही राहत का.
हा ना हा ना.
तेच ना.
पण एकच नंबर जेवण झालं ना.
हा जेवण एकच नंबर झालं होतं.
एकच नंबर झाला.
मग पिनू कामधंदे?
हा कामधंदे काय आमच्या का आता सगळे भात लावेले, सगळं काम आवरले आमचे.
हा का,
आता आम्हाला दोन तीन महिने ते असंच फिरायचं इकडे तिकडं.
म्हणजे सगळी कामं आवरली म्हणायचं तर.
हा हा.
बरं झालं.
आता तुमचं आहे ना, हा लय दिसचे मला फोन यायचे बरं का यांचे.
हा
हा हा.
मला म्हणा या बा आमच्या तिकडे तरी तुम्हाला गावठी कोंबडा चारितो म्हणा.
हा मी म्हणलं होतं. आता हे बघ, आपण त्यांच्या घरी गेलो, त्यांनी आपल्यासाठी बकऱ्याचं मटण आणलं होतं.
हम्म.
हम्म
आणलं होतं का नाही?
हा.
किती आपला पाहुणचार मोठा केला त्यांनी.
हम्म.
दोन दिवस राहिलो तर नुसतं मटणाशिवाय आपल्याला खायला घातलं का त्यांनी?
नाही नाही.
हा म्हणून मग मी म्हणायचं, हा, या तुम्ही एक दिवस आमच्याकडे या, तुम्हाला गावठी कोंबडा खायला घालतो.
हा ते ना ते बरं झालं तुम्ही म्हणले.
बर का गंगाराम, आता तुम्ही म्हणले ना तवा का आमच्या तिकडचा कोंबडा लय भारी खायला लागतो.
हा हा गावठी कोंबडा.
हो तवा पाहून तर माया तोंडाला पाणी तर येतच येतं, पण लालय गळती हो,
काय?
हा का,
लालय गळती.
लाळ गळती?
हा ना लय ना गोड म्हण.
को कोंबडा खायसाठी.
हा हा म्हणजे ते गावठी आपल्या इकडे भेटत म्हणून.
हा कसं तिकडे बकऱ्याचं मटण चांगलं राहतं, पण मच्छी मटण आपल्याकडे कसं कोंबड्या जास्त.
हा असं असं. हा ना. हम्म हम्म. बरं.
हा
आमच्या तिकडे काय झालं, कोंबड्यानं रोग आलता माहिती आहे का तुम्हाला?
हा
स्वयंफू म्हणून,
स्वाईन फ्लू.
स्वयंफू,
हा
काय?
मी त्याला स्वयंफू म्हणतो.
हा त्याला म्हणता येत नाही,
हा नाही असू द्या असू द्या.
मग आपण समजून घ्यावं.
हम्म.
मग तवा पण ते लोकांनी त्या कोंबड्या मेल्या ना, मग खड्ड्याचे खड्डे घेऊन पुरून टाकल्या.
हा
तेव्हा पण आमच्या पोलत्र्यांनी कोंबड्याच नाही दिसणार तुम्हाला, म्हणजे नाहीच राहिल्या.
हा हा असं असं.
हम्म
म्हणजे तिकडं सध्या कोणी कोंबड्या पाळत नाही आणि सांभाळत नाही, त्याच्यामुळे तिकडं कोंबड्या खायला भेटत नाही.
हम्म.
मग इकडं तुमच्या कमी खास कोंबड्याच्या आशानं आलो.
हा हा. हा ना.
हा
हा नाही नाही आले तुम्ही ते बरोबर आहे. अं, का हो?
हा आता उठ ना, स्वयंपाक कर ना जरा,
काय करू आता?
जा डाळ भात वगैरे काहीतरी बनव जा.
मी काय म्हणते, डाळ भाताचा कुकर लाविते आणि थोडेसे दोन चार भजे काढीते.
हा
ओ डाळ भात?
हा हा.
अहो काय वहिनी बोलता, डाळ भात कुठं पाहुण्याला चारीत राहत्या का? अहो कोंबडं खायला आलोय ते आशा ना तुमच्याक.
आता बरं का पिनू, तू खास कोंबडा खायसाठी आला, हा मान्य आहे मला, पण आमच्या गावाची रीत आहे ना, श्रावण महिना एकदा चालू झाला की दसऱ्याचं सिलिंगण होत नाही ना तोपर्यंत आमच्या गावात आहे ना कुणी कुणाच्याही घरात बरं का मटण कुणीच काय शिजवणार नाही.
हा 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 हा
गावात एवढंच काय, आमच्या इथे आहे ना कोणत्या दुकानात मटण साधं भेटणार नाही.
इड गावात म्हणजे एवढी कडक पत आहे.
हा मग हा मग आमचे गावदेवी आहे ना महालक्ष्मी, हा, तिथे लय मोठे आम्ही भक्ती करतो.
हम्म. हो हो
मग गावात कमीत कमी आम्ही तीन महिने वशाट कसलंच खात नाही.
हा. यो बाबा, मग आता कोंबडही नाही.
कशाचं कोंबडा.
अहो तुमच्या कमी लय आशा ना आलतो कोंबडं खायचंच म्हणलं आज.
पण तुम्ही आहे ना मला इकडं निघाला तर त्यावेळेस मला फोन करायचा होता ना.
हं? नाही काय झालं, मी फोन तुम्हाला केला असता पण मी ना अं, कार्ड बदललं फोनचं, तुमचा नंबरच गेला.
हा का, म्हणून मी तुम्हाला मागं फोन करत होतो ना खास त्या प्रेडला.
हा. हम्म.
बाबा तुम्हाला मग कोंबडा एक काय मी दोन कोंबडा आणून कापला असतं आणि खायला घातलं असतं.
अहो असं काय माहिती आहे, श्रावण महिन्यात तुमची महालक्ष्मीची पूजा असते का वहिनी?
नाही नाही, आमच्या इकडं लय कडक, अजिबात वैसान पाणी ना महिनाभर अजिबात नाही.
नाही आमच्या पुळे गणपतीला काय असं नाही.
हा ना, सगळं चालत आहे का?
नाही नाही. हो.
हा.
कसं आहे, श्रावण लागला की श्रावण संपला की गणपती, गणपती झालं की नवरात्र.
हम्म. हा
हम्म.
नव
म्हणजे तुम्हाला दोन एक महिने ती- खायचंच नाही.
हा.
एवढंच नाही बरं का, नवरात्रात आहे ना आपण तर उपास धरतोच धरतो, एवढंच काय तर जेवढे गावात सर्व धर्माचे लोक आहेत ना हा ते सुद्धा उपास धरतात.
हम्म. हा हा का?
हा मग
नाही मग तुमच्याकडे कडक नियम आहे हो, कडक.
लय कडक आहे.
हम्म.
बर का गंगाराम?
हा.
अरे बाबा कोंबड्याच्या आशाना दोन दिवसापून जेवलो नाही,
अरे बापरे.
नुसतं चहा होई.
हा का
काय सांग.
शांते, ह्याला जोडीदार पण अशा टायमाला आला ना, काय करावं.
हा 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 ना, काय झालं आता, त्यांनी फोन केला असता तर आपण त्यांना सांगितलं असता, यालपाटाच झाला त्यांचाही बी.
अहो याल पटा जाऊन द्या द्या, तुम्ही भेटले ये मेन झालं, पण मग मी आशाना कोंबड्या चालतो बुवा असं.
हा हा
बरं मी काय म्हणतोय माहितीये का, आता हे दसरा जाऊ द्या, दिवाळीमध्ये आहे ना तुम्ही दिवाळी खायला या आणि आठ दिवस राहा, मी रोज कोंबडा कापीन.
हम्म.
हा.
अहो आठ दिवस राहायचं म्हणले आमच्या तिकडे बायका पोरांचं काय.
नाही वहिनीला पण घेऊन या आणि पोरांना पण घेऊन या, शाळेला तर सुट्ट्याच आहेत दिवाळीमध्ये.
हा दिवाळीत आहे.
हम्म.
हा मग दिवाळीत या इकडं.
जोडीनीच या आणि आठ दिवस राहा, आठ दिवस रोज एक कोंबडा कापू आम्ही तुम्हाला.
बर बर. रोज?
हा
रोज गावठी तोय बी, आणि एकदम मा हाताला किती चव आहे हो.
हा मग
हा, असं चमचमीत कालवण तुम्हाला करीते लगेच.
बर बर चालेल चालेल.
हा, मग लावू का डाळ भाताचा कुकर?
हा हो लावा, आता काय इलाज नाही त्याला.
हा हा
आणि पाहुणा एक तर काल दोन दिवसापून उपाशी.
हा, नाही मी पटकन जाते आता.
बरं का शांते, ती पापडाची चटणी आणि कांद्याची भजी बिजी काढ पाड देशील.
हो, मी काय म्हणते, पापड तळीते, मला तेवढा डबा काढून द्या चला.
हा बरं बरं मी डबा काढून देतो. हा
हा.
हा द्या द्या.
आणि व्यवस्थित करा, बुरबीर येईल, पापड नका चारू पाहुण्या. या गंगाराम कालो लय आशान आलतो कोंबड्याच्या, म्हणून आमच्या का गावठी कोंबडा आहे आणि लय टाकाटक लागतोय. त्या आशानं दोन दिवस उपाशी राहिलो आणि यांनी काय मला डाळ भात चारला. अरे काय जाऊ दे आता काय.
हाय पिनू, ये ना जेवायला.
हा आलं आलं, झाला वाटतं स्वयंपाक, आता येतो जेवण करून.
चल, भूक लागली असेल तुला, ये.